1485 व 9834164027. गिरगाव येथे विविध शालेय विद्यामंदिरात श्रीकृष्ण जन्माष्टमी दहीहंडी उत्सव मोठ्या हर्ष उल्हासात साजरी. हिंगोली जिल्ह्याच्या वसमत तालुक्यातील गिरगाव येथे विविध शाळांमध्ये दिनांक 29 ऑगस्ट 2024 रोजी श्रीकृष्ण जन्माष्टमी व दहीहंडी उत्सव मोठ्या हर्ष उल्हासात साजरा करण्यात आला. यामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, हुतात्मा बहिर्जी स्मारक विद्यालय, कैलासवासी बेगाजी पाटील या शालेय विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांनी व शिक्षक वृंदांनी संस्कृतीचं महत्त्व जपत हा सण उत्सव या चिमुकल्या विद्यार्थ्यांनी श्रीकृष्ण व गोपिका यांच्या वेशभूषेत दांडिया व गोपाल कृष्ण या सुमधुर दांडिया गीतांवर नृत्य करून पालकवर्गाचे लक्ष वेधून घेतलं. गिरगाव येथील शाळांमध्ये हा श्रीकृष्ण जन्माष्टमी व दहीहंडी उत्सव सण साजरा करण्यात आला. गिरगाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, हुतात्मा बहिर्जी स्मारक विद्यालय, कैलासवासी बेगाजी पाटील विद्यालय या शालेय विद्यामंदिरात शिक्षकांच्या अहोरात्र परिश्रमाने विद्यार्थी घडत असतात आणि या अशा विविध उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांमध्ये एक धैर्य, चिकाटी, त्यांचे मनोबल वाढवण्याचे कार्य हे सर्व शिक्षक वृंद विद्यार्थ्यांच्या भवितव्यासाठी सदैव प्रयत्नशील असतात व आपले कर्तव्य बजावून विद्यार्थ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून कार्यशील असतात. असेच आगळे वेगळे सण उत्सवाचे कार्यक्रम घेऊन सर्व स्तरावर आपल्या शाळेचे नाव गिरगाव येथील शिक्षक वृंद नेहमीच प्रयत्नशील राहून नाव लौकिक करत असतात. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी रवी कुंटे, गिरगाव, वसमत नगर, हिंगोली. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी रवी कुंटे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.